Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रयत्नातून विविध योजनेतील सोळा लाभार्थ्यांना पत्र वाटप व वीस लाख रुपयाचे खर्चेचे बौद्ध विहार कामाचे नांदगाव तालुक्यातील पिंप्राळे इथे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी अंकुश कातकांडे, संजय आहेरे, काळूबाबा शिंदे, सातपोते मेजर, बाळासाहेब बिन्नर, वाल्मिक निकम, बापू सदगीर, ग्रामपंचायत सदस्य व सोसायटी सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.